बदलापूर शहरात शिवसेना पक्षाच्या माध्यमातून वर्षा मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात झालेली आहे. कात्रप परिसरात देखील आता सुरुवात झालेली आहे. अनेक विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सुरुवातीला बदलापूर गावात या स्पर्धेला सुरुवात झाली, नंतर रमेशवाडी झाली, नंतर आता कात्रप परिसरात या स्पर्धेला सुरुवात झाली आहे. अनेक शालेय विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या स्पर्धेत सहभागी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि अनेक विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत सहभाग घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण बघितलं तर शिवसेना शहर प्रमुख रोहन पाटील देखील आपल्यासोबत उपस्थित असणार आहेत.
पहिले लाईव्ह चालू आहे.
हो, घ्या, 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 घ्या.
पहिले तर सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मॅरेथॉन म्हणजे वर्षभर पोरं प्रॅक्टिस करतात, वाट बघत असतात. मी लहान असताना सुद्धा मॅरेथॉनमध्ये भाग घ्यायचो आणि तो बॅच नंबर असतो, तो बॅच नंबर तिथे सबमिट करून बिस्किट आणि पाणी मिळायचं. तर त्या बिस्किटसाठी आम्ही धावत जायचो. पण तोच उत्साह आता मी लहान मुलांमध्ये बघतो. आज ते बघून मला आमचं लहानपण आठवतं. आणि मॅरेथॉन आता वेस्टची मॅरेथॉन सुटलेली आहे. आता वामनदादा आणि आमची पूर्ण टीम इकडे आलेली आहे. आता पहिला गट एक नंबर सुटलेला आहे, दोन नंबर, तीन नंबर, आता सगळे गट इथनं लागोपाठ सुटणार आहेत. आणि तुम्ही आता लहान मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी तुमच्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करतो की आमच्या लहान मुलांना चिअर अप करा.
अर्थात काय बक्षीस आणि आता किती जणांचा सहभाग असेल या ह्याच्यामध्ये?
कमसे कम बदलापूरमधले म्हणजे कात्रप प्रभागामध्ये लहान पोरंच पंधराशे ते सोळाशे लहान पोरं आता इथे सहभागी झालेले आहेत. आता तुम्ही बघू शकता दोनशे अडीचशे पोरं धावलेले आहेत. अजून भरपूर गट बाकी आहेत, लहान मुलींचे, लहान मुलांचे गट बाकी आहेत, ते सुद्धा आता थोड्या वेळात धावणार आहेत.
अर्थात धन्यवाद दिलेल्या.
शिवसेना पक्षाचे पदाधिकारी रोहन पाटील यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतली. पंधराशे सोळाशे शालेय विद्यार्थी या ठिकाणी या स्पर्धेत सहभागी झाले असल्याची माहिती त्यांनी आपल्याला दिली आणि अनेक पदाधिकारी देखील शिवसेनेचे या ठिकाणी उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तीन ठिकाणी या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ पार पडला आणि तिसरा कात्रप चौकात, कात्रप घोरपडे चौकात या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी पार पडला आणि थोड्याच वेळात आता पारितोषिक वितरण सोहळा देखील या ठिकाणी पार पडणार आहे. लवकरच पारितोषिक सोहळा देखील आता संपन्न होईल, तो देखील आपण आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. कॅमेरामन तडीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.